रेकॉर्डिंग so <laughs> चालू ना सगळ्यांनी लक्षात ठेवायचं तुमचं आय नाही आहे सगळ्यांना माहितीये गव्हर्नमेंट परिपत्रक का आहे कार्डचं तुमच्या याच्यावर पाटी नाही आहे मॅडम तुमचं आय कार्ड <laughs> बँक मध्ये ठेवायचं नाही ना कार्यालयात आय कार्ड घालून बसायचं आहे मॅडम आपलं आय कार्ड कुठे <laughs> <laughs> बँकमध्ये ठेवायसाठी आय कार्ड दिलं का तुम्हाला गव्हर्नमेंटनी शासन आमच्याकडनं पैसे घेतात तुम्हाला जी आर कार्ड तर तुम्हाला फुप्टामध्ये सगळं प्रोव्हाइड करतं कशावर आम्हाला माहिती की तुम्ही इथे कर्मचारी आहात म्हणून घाला पटापट पड़ घाला सगळेजण घाला हो मॅम तुमचे घाला आणि यानंतर टेबलवर बसताना आय कार्ड पाहिजे आणि तुमचं जी पार्टी असेल नसेल तर अधीक्षक साहेबांना सांगा मी सांगते बोपटे साहेबांना अर्ज देऊन लोकांना कळलं पाहिजे ना, ना, ना तुम्ही नागरिकांसाठी बसले इथे हे मानकर सर आता पाहून गेले होते ना आता पाच मिनिटात आले का हे मोजणीवरून म्हणजे लोकांनी नागरिकांनी चक्रा मारत बसायच्या फक्त तुमच्या कार्यालयांमध्ये सर तुमचं आय कार्ड नाही आणलंय तुम्ही सर पुढच्याच कार्ड पाहिजे <laughs> मी मॅडम आय कार्ड गव्हर्नमेंट जी आर आहे <laughs> आय कार्ड कावरे सर